नमस्कार, आपण पाहत आहात INDIACHA AWAJ NEWS channel.
नमस्कार, मी अमोल येडगे, जिल्हाधिकारी कोल्हापूर. या दहा फेब्रुवारीपासून बारावीची परीक्षा सुरू होत आहे आणि वीस फेब्रुवारीपासून दहावीची परीक्षा सुरू होणार आहे. आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दहावी आणि बारावीच्या परीक्षेच्या आयोजनाच्या अनुषंगाने शिक्षण विभागाची सर्व तयारी पूर्ण झालेली आहे. महत्त्वाचं म्हणजे यावर्षी जिल्ह्यामधल्या सर्व केंद्रांवरती सर्व वर्गखोल्यांमध्ये सी सी टी व्ही लावण्याचं आपण आवाहन केलेलं होतं आणि आपल्या आव्हानाला जवळपास पंच्याण्णव टक्के केंद्रांनी प्रतिसाद दिलेला आहे. उर्वरित पाच टक्के केंद्रांशी अजूनही आमचं बोलणं चालू आहे आणि सर्व केंद्रांवरती सर्व वर्गखोल्यांवरती सी सी टी व्ही लावून ही परीक्षा घेण्याचा पहिलाच प्रयत्न कोल्हापूर जिल्ह्यामध्ये होत आहे आणि मला वाटतं राज्यामध्ये सर्वात जास्त प्रतिसाद मिळालेला आपला कोल्हापूर जिल्हा आहे. त्याबद्दल मी सर्व केंद्र प्रमुखांचं आणि ह्या सर्व केंद्र चालकांचं मी आभार व्यक्त करतो. ही परीक्षा शांततापूर्ण वातावरणामध्ये आणि विद्यार्थ्यांना एक चांगल्या पद्धतीचा अनुभव देण्याच्या अनुषंगाने सर्व स्टाफला त्या पद्धतीचं ट्रेनिंग देऊन परीक्षा कंडक्ट करण्यात येणार आहे. काही केंद्रांवरती ड्रोनद्वारे सुद्धा कुठलाही उपद्रव पोचवला जाऊ नये यासाठी पाहणी केली जाणार आहे. तहसीलदारांच्या मार्फत आणि जिल्हा स्तरावरूनही काही भरारी पथकं आणि त्यासोबत बैठे पथकंसुद्धा केंद्रावरती राहणार आहेत. एकूणच प्रशासनाचा प्रयत्न हा कॉपीमुक्त परीक्षा घेण्यासाठी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सर्व केंद्रांवरती त्या पद्धतीचं सर्व कार्यवाही करण्याचा प्रयत्न राहणार आहे आणि प्रत्येक वर्षी कॉपीमुक्त परीक्षेमध्ये कोल्हापूर जिल्हा आघाडीवरती राहतो. मला वाटते त्या पद्धतीनेच यावर्षीसुद्धा कामकाज होईल. परीक्षेला सामोरे जाणाऱ्या विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या पालकांना माझं नम्र आव्हान आहे की कृपया वर्षभर आपण खूप चांगला अभ्यास केलेला आहे, आता परीक्षेला सामोरे जाणं हा एक महत्त्वाचा टप्पा आहे आणि हा दहावी आणि बारावीची परीक्षा आपल्या करिअरमधला महत्त्वाचा टप्पा आहे. त्यामुळे कोणत्याही ताणतणावाशिवाय आपण परीक्षेला सामोरे जा. परीक्षेच्या कालावधीमध्ये आपला आहार चांगला ठेवा, पुरेशी झोप होईल हे बघा. अभ्यास आपण वर्षभर केलेला आहे, जी काही उजळणी आपल्याला करायची आहे त्याचा कालावधी निश्चित करा. परीक्षेला वेळेमध्ये पोहोचा. जे काही साहित्य आपल्याला परीक्षेला घेऊन जायचं असतं ते आपण घेऊन जा आणि आत्मविश्वासाने परीक्षेला सामोरे जा. आपण जो काही अभ्यास केलेला आहे तो सर्व आपल्याला आठवणारच आहे, पेपर आपल्याला चांगला जाणारच आहे, अशा आत्मविश्वासाने वर्गखोलीमध्ये परीक्षेसाठी जा आणि जो काय आपण अभ्यास केलेला आहे तो प्रामाणिकपणे आपल्या उत्तरपत्रिकेमध्ये उतरवण्याचा प्रयत्न करा. दहावी आणि बारावीची परीक्षा कॉपीमुक्त व्हावी यासाठी प्रशासन प्रयत्न करतच आहे, परंतु माझं सर्व विद्यार्थ्यांना नम्र आव्हान आहे की प्रामाणिकपणे जो काय आपण अभ्यास केलेला आहे तोच उत्तरपत्रिकेमध्ये उतरवा. कुणीही गैरमार्गाचा अवलंब करण्याचा विचारही करू नका, कारण गैरमार्गाने मिळवलेले नव्वद टक्के किंवा पंच्याण्णव टक्के हे प्रामाणिकपणे मिळवलेल्या सत्तर किंवा पंच्याहत्तर टक्क्याची सर कधीही करू शकत नाही.
त्यामुळे ह्या सूचनांची सर्व पालकांनी, विद्यार्थ्यांनी कृपया नोंद घ्यावी आणि परीक्षेला ताणतणावाशिवाय सामोरे जाण्यासाठी आणि या दहावी आणि बारावीच्या महत्त्वाच्या टप्प्याच्या परीक्षेला सामोरे जाण्यासाठी सर्व विद्यार्थ्यांना आणि पालकांना माझ्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
अशाच ताज्या आणि विश्वसनीय बातम्यांसाठी आपण पाहत रहा INDIACHA AWAJ NEWS channel. Like करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.